त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांना हात धुवायला देखील पाणी उपलब्ध नाहीये. त्याच्यासोबतच जे प्रशासकीय जे कामकाज करणारी ही इमारत आहे आणि याच इमारतीमध्ये आपण पाहत आहोत की प्रत्येक मजल्यावर खरं तर शौचालय आहे, मात्र शौचालयात सुद्धा पाणी नाहीये आणि त्याच्यामुळे एक मोठा गोंधळ या ठिकाणी उडल्याचं आपल्याला कळतं आहे. आपण काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार, काय प्रॉब्लेम झालाय,
हे नळाले पाणीच नाही आहे हात धुवासाठी.
मग आता काय करणार, हात कसे
काय करणार आहे? जे कॅन्टीन चालवते त्यांना विचारा, त्यांना सांगायचं काय करायचं म्हणा.
काय पाण्याची दुसरी काही सोय केली
काहीच व्यवस्था नाही आहे, काहीच व्यवस्था नाही आहे.
तो की काही बाहेरून राज्यभरातून काही लोक विविध कामासाठी खरं तर मंत्रालयामध्ये येत असतात, मात्र त्यांना देखील या ठिकाणी जेवणाची व्यवस्था असते, मात्र जेवल्यानंतर हात कसा धुवायचा असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी नक्कीच रुपाली, मात्र मंत्रालयामध्ये पाण्याचा तुटवडा नक्की कोणत्या कारणामुळे निर्माण झालेला आहे काही कळू शकलेलं आहे का?
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जी प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे त्यानुसार मंत्रालयामध्ये मागच्या 2 दिवसापासून पाण्याचा हा तुटवडा आहे, मात्र याच्या मागचं कारण काय आहे ते अद्याप खरं तर कुणालाच कळलेलं नाहीये. काही काम चालू आहे असं देखील म्हटलं जात आहे, मात्र या संदर्भातली ठोस माहिती जी आहे ती मात्र अद्याप समोर आलेली नाहीये आणि त्याच्याचमुळे एक गोंधळाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण बघतो की जेवणाचं हे कॅन्टीन आहे, या ठिकाणी प्रत्येक जण खरं तर प्रत्येकालाच प्रश्न पडलाय की आता कशा पद्धतीने पुढचं कामकाज करायचं, मात्र मोठ्या संख्येने कर्मचारी या ठिकाणी असतात, त्याच्यासोबतच जे बाहेरून राज्यभरातून जे सगळे लोक या ठिकाणी आपापले प्रश्न सोडवण्यासाठी येतात त्यांना देखील खरं तर या अडचणीला सामोरं जावं लागत आहे. आपण पाहत आहोत की ज्या मंत्रालयामध्ये राज्याचा कारभार चालतो त्याच मंत्रालयामध्ये आता कर्मचाऱ्यांना पाण्याची समस्या या ठिकाणी त्याला सामोरं जावं लागत आहे.
जी
थोड्या थोड्या पाण्यामध्ये त्यांना खरं तर काटकसर करावी लागत आहे. पिण्याच्या पाण्याचा सुद्धा या ठिकाणी अडचण झालेली आहे आणि त्याच्याचमुळे आता या सगळ्या संदर्भात काय उपाययोजना केली जाते, काय उपाययोजना होईल का या संदर्भातली खरं तर सगळ्यांनाच खरं तर त्यांना प्रश्न विचारताना पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळे याची दखल कोण घेणार हा देखील एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाल्याचं कळत आहे.
नक्कीच रुपाली, या संपूर्ण घटनेकडे आपलं असंच लक्ष असू द्यात. पाणी पुरवठा नक्की कधी सुरळीत होईल हे अजून समजलेलं नाहीये. गेल्या 2 दिवसांपासून अशा पद्धतीनं मंत्रालयामध्ये कर्मचाऱ्यांचे हाल सुरू आहेत. धन्यवाद रुपाली आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर पाण्याअभावी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे हाल होत आहेत. कालच अधिवेशन संपलेलं आहे आणि गेल्या 2 दिवसांपासून मंत्रालयामध्ये पाणीबाणी सुरू आहे.